नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढीचा निर्णय. सरकारने वेतनात केली इतकी वाढ, तर वेतनामध्ये सुमारे ब्याण्णव टक्के वाढ होण्याचा अंदाज. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठ्या वाढीचा निर्णय घेतलेला आहे, ज्यामुळे आता आनंदाचे वातावरण दिसून येणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाची वाट पाहत होते आणि हा निर्णय आता नव्या वर्षापूर्वीच दिलासादायक ठरणार आहे. आठव्या वेतन आयोग लागू होण्याची प्रतीक्षा आता जवळपास दहा वर्षापासून सुरू होती. दोन हजार चौदा साली सातव्या वेतन आयोगाला मंजुरी मिळाली होती आणि जो फरवरीमध्ये लागू करण्यात आलेला होता. वेतन आयोगाचे पुनरावलोकन दर दहा वर्षांनी होत असल्यामुळे आता आठवा वेतन आयोग फरवरीमध्ये लागू होणे अपेक्षित होते. मात्र लोकसभा निवडणुकीमुळे हा निर्णय पुढे ढकलण्यात आला होता. आठवा वेतन आयोग लागू झाल्यास लाखो कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. यापूर्वी सरकारने महागाई भत्त्यात वाढ आणि दिवाळी बोनस दिलेला आहे. त्यामुळे आता नवीन वेतन आयोग लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ होणार आहे. नवीन वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर किमान वेतन हे चौतीस हजार पाचशे साठ रुपये होण्याची शक्यता आहे आणि हे बदल सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठे आर्थिक फायद्याचे ठरणार आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर वेतनामध्ये सुमारे ब्याण्णव टक्के वाढ होण्याचा अंदाज आहे आणि ही वाढ कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत मोठा फरक घडवून आणणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सरकार लवकरच आठवा वेतन आयोगाबाबत अधिकृत घोषणा करू शकते. सरकार लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती समोर येत असून सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा मिळणार आहे.